जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, भाकरीला कसा मस्त पापुडा आलेला आहे आणि एकदम पातळ मऊ लुसलुशीत ही भाकरी झालेली आहे. आणि जेव्हा आपण पालेभाज्या करतो तेव्हा त्याच्याबरोबर भाकरी छान लागते. तर ही भाकरी खूपच चविष्ट आणि रुचकर होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज बघा, मी तांदूळशाची भाजी, लसणाची आणि शेंगदाण्याची चटणी, कांदा आणि गरम गरम भाकरी, एकदम छान बेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करू शकता. तर आपण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे गॅस पेटवलेला आहे, त्याच्यावरती तवा ठेवलेला आहे आणि आता आपण ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलंच आहे, अगोदरच चाळून ठेवलेलं आहे. आणि तर आपण असं थोडं थोडं पाणी टाकून हे ज्वारीचं पीठ मळून घेणार. तर मी इथे एक महत्त्वाची तुम्हाला टीप सांगते की ज्वारीचं पीठ जे आहे ते एकदम बारीक दळून आणायचं आणि असं बारीक दळलेलं असल्यामुळे काय होतं की भाकरी एकदम मऊसूत आणि लुसलुशीत होते. तसेच दुसरी एक महत्त्वाची टीप आहे, जेव्हा आपण हे पीठ मळतो तेव्हा त्याला भरपूर रगडून घ्यायचं, मळून घ्यायचं. असं मळून घेतल्यामुळे काय होतं, भाकरी आपली एकदम छान फुगते, पातळ होते, त्याला पापुडा पण येतो आणि मऊ होण्यास मदत होते. म्हणून नेहमी पीठ जे घेतो ते आपण छान मळून घ्यायचं. ही खूप महत्त्वाची टीप आहे. पीठ तर बारीकच पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण हे मळून पण छान घेतलं पाहिजे, त्यामुळे आपले भाकरी छान होण्यास मदत होते किंवा उत्तम प्रकारे भाकरी होते. तर आता छान मळून घेतलेलं आहे, थोडंसं पीठ टाकून आपण थापून घ्यायची. तर ही ज्वारीची भाकरी करायची एकदम सोपी पद्धत आहे. याला गरम पाणी नाही केलं तरी चालतं. पीठ जर तुमचं बारीक असेल आणि तुम्ही छान मळून घेतलं की बिलकुल गरम पाणी करायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने छान पातळ एकसारखी थापून घेतलेली आहे. तवा आता गरम झालेला आहे चांगला. पहिल्या वेळेस जेव्हा आपण भाकरी का टाकतो तेव्हा तवा छान गरम होऊ द्यायचा. तर अशा पद्धतीने अलगद भाकरी टाकायची.
आता इथे एक तुम्हाला महत्त्वाची टीप सांगते. हे जे आपण पाणी लावतो वरती, हे पाणी लावल्यानंतर ते पाणी छान सुकू द्यायचं, जास्त पण सुकू द्यायचं नाही. जास्त सुकलं तर भाकरी करप करपेसते, म्हणजे एकदम ती कडकसारखी होते, आणि कमी सुकलं तर तव्याला भाकरी चिटकते. म्हणून मीडियम ते पाणी सुकलं पाहिजे. तर ही फार महत्त्वाची टीप आहे. आता छान ते पाणी सुकलेलं आहे की पलटायची अगदी योग्य वेळ आहे. तर आता भाकरी पलटली आहे. तर ह्या छोट्या छोट्या जर तुम्ही टीप वापरून भाकरी केली ना, खूप छान सुंदर भाकरी होते, मऊ लुसलुशीत होते आणि तुम्हाला असं वाटेल की आपण दररोज भाकरीच खावी. आणि भाकरी खाण्याचे अनेक फायदे आहेत. शुगरसाठी तर खूपच उत्तम आहे भाकरी. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी. तशा पद्धतीने आता आणखीन एक तुम्हाला करून दाखवत आहे. छान पीठ मळून घेतलं आणि उंडा करायचा, छोटाच उंडा घ्यायचा, पातळसर भाकरी करायच्या. अशा पातळ केलेल्या भाकरी चवीला अगदी उत्तम लागतात. तर आता बघा, हे छान ह्या बाजूने भाजली की मग आपण तव्यावरच पलटी करायची. तुम्हाला गॅसवर डायरेक्ट भाजायची असेल तुम्ही तशी पण भाजू शकता, पण मी गॅसवर नाही डायरेक्ट भाजत, तव्यावरतीच भाजते. तशी छान टम्म फुगते आणि पूर्ण पापुडा येतो. असा पापुडा आलेली भाकरी वा एकदम भारी लागते. आणि शक्यतो पालेभाज्या केल्यानंतर भाकरीबरोबर छान लागतात. बघा किती मस्त आणि सुंदर झालेली आहे. आता ही पण भाकरी थापून झालेली आहे, आपण तव्यावरती टाकून घेऊया. आणि सगळ्या बाजूने पाणी व्यवस्थित लावायचं, कुठेही कोरडं ठेवायचं नाही, नाहीतर भाकरी ती एकदम पांढरी दिसते. जिथे पाणी लागलं नाही तिथे ती पांढरी दिसते आणि दिसायला बरोबर दिसत नाही. तर आता छान पाणी सुकलेलं आहे, आपण भाकरी पलटी केली आहे किंवा पचली आहे म्हणतात. तर आता मस्त बघा बघा वा छानच फुगली आहे. त्याचा पापुडा पण सुंदर येतो अशा पद्धतीने भाकरी केल्या की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा आणि कमेंट्स पण द्या.
वा मस्त, सगळ्या बाजूनी छान शेकलेली आहे, भाजलेली आहे भाकरी. तर चला आता आपण वाढून घेऊया ताट. तर इकडे आपण ताट वाढून घेतलेले, कांदा, चवळीची भाजी म्हणजे तांदूळशाची भाजी, ह्याच्यावर आपण चटणी पण घेऊया. बघा तुम्हाला पापुडा काढून दाखवते. वा, गरम गरम भाक भाकरीचा पापुडा कसा सुंदर आलेला आहे, मस्त. तर अशा पद्धतीची भाकरी खायला खूप भारी लागते, नक्कीच तुम्ही करून बघा. आणि अशाच प्रकारे माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. वा मस्त. आणि तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. वा सुंदर चटणी, भाजी आणि कांदा, याच्याबरोबर कैरी पण घेतली तर सुंदर.